त्यांना सांगा आई, नाही तर भांडणं होत त्याच.
या लवकर या, काच खाली न्या जरा.
अरे रे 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 रे,
लय हात पळाईल.
चला आता सगळ्यांना भेटले, आता रामभाईला भेटून जायचं. सगळ्याची गाठभेट झाली.
चला निघाला आम्ही.
चला.
एवढ्या लवकर
होय,
हम्म, हाय अजून वेळ
एवढ्या लवकर आली भाऊजीची गाडी.
नाही, अजून हाय वेळ, पण कसं पुरी पण झोपणार आता.
आता जायचंच की, झालं बायके सगळीकडे. तुमच्या पाय
नाही
झोप आले जरा तिला.
झोप आली आहे, जांभळ्या द्यायला लागले.
आता गाडी झोपी जाणार आहे ती.
हा हा झालं.
होय
तिला ये म्हणलं तर आलंच नाही. म्या केली
मग
हम्म.
किती हो का
त्यांना नाही म्हणा, आता कधीच लांब येणार नाही म्हणला.
खरेच रे.
म्हणलं आता तिथवर जाऊच तर मी म्हणलं असतं बरं आहे, लगेच वापस चला.
नाही लेकरा असं बाहेर त्यात असं करत्यात, लेकराला कळत नाही हो, प्राचीला कळत नाही.
सारखं चालतंय सारखंच.
का आता झुळीतून शौर्याला पाडून दिले हो का, झुळी आताच काढली.
होय
ए, तिच्यावर नाव घालत जाऊ नका सारखं आलं गेलं.
बर म्हटले बारीक राहून पडाय नाही तर मोठं राहून.
ते ते लय टाकाय बाबा.
अरे माझ्यावर उंच होणार राहून काय करतात काय करतात पप्पा.
हे दीदीला सॉरी म्हण बाळा, सॉरी म्हण.
सॉरी म्हण, मोठी आहे दीदी.
नाही नाही म्हणायचं नाही, तिनं हे केली का नाही चूक तिची असल्यावर सॉरी म्हणायचं नाही रे.
हा होय, असं असतं का? सॉरी. तुझ्यापेक्षा मोठे आहेत ना, विषय संपला, सॉरी म्हणायचं.
म्हणला की सेकंड कर एकमेकाला.
हम्म मग हा.
चला दीदी सेकंड कर दादाला, स्त्रीला.
चालायची गरज नाही.
झालं दे का अजून एक
माई मी मा
पिले कस काय बसती ग तू?
कशी बसली बघ की.
तिथं का रडायली?
जरा पाणी द्यावं ते तिकट लागायचं.
हा, जा पाणी आण.
मा हा करले.
घाबरला मग तुम्ही.
खरंच मध्ये आलो, खरंच मध्ये आला.
मग काय आणि काय म्हणे, लय डेंजर आहे म्हणे.
नाही
वा, तुला जायचंय लवकर.
सकाळी जायचं त्याच्या भोवती सगळे गोंधळ घालायले.
शौर्य म्हणजे शौर्य
नाही तिने श्याम
दादा म्हणायचं ग पिलू, शौर्य दादा आणि श्री दादा.
हा शौर्यदा.
शौर्याला मी किती म्हणालो श्री भैया तर म्हण रे म्हणत तर कणी दादा म्हण रे नाही.
पिल्ली मला तसं
मग भैया मग शेवट श्री दादा तर म्हण म्हणले तर नाहीच म्हणाल, त्याला कस तरच वाटलाले ते.
श्रीच म्हणते ते.
ते सगळे आपण म्हणण्या ना मग कणी सृष्टीला सगळेजण सृष्टीच म्हणाल ते.
हा
मग आम्हीच दिदी म्हणायला चालू केला आता, मग आता दिदी म्हणाले
हा मग म्हणायले. हा
किडा हाय इकडे.
सगळेजण.
ही म्हणते ह्याला दादा दादा म्हणते.
किडा नाही मार.
लागते रे वय डोळ्याला.
वाटलं की टाकून झाले, उघडले उघडले असं टाकले. मी नव्हते तेव्हा तिने.
देवा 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 तुम्ही किती बोलायला देवा. होय ग पिलू, बाबू
ब ब
अप अप
बाबू श्री गुरुच आहे तुमचा, जरा थांबा अजून आणि एक दोन तीन महिने काय करे नाही मग तुझा मग मी हे केलं बघ ते केलं बघ तुझं सगळं सांगत त्या बघ.
शा ब की की
असलं गरम झाले डोळा देखील माझ्या तोंडात घाम
होय.
करायचं नाही, मनाने करायचं, समजलं का?
कधी येतेस आता तू कोल्हापूरला? कधी येतेस?
हा.
बाळा बाय. दीदी चला श्री घाला चप्पल.
आता कसं आहे तिथं कुणीच नाही, दिदी बी नाही ना, कुणीच नाही आता.
आता माझं चांगलंच आहे ते महाग बाहेर म्हणून.
मम्मीला काय तर रोज तर रोज बाहेर.
मस्ती करू नकोस.
असं कसं होतं
हात चेंबला बाळा. श्री श्री मस्ती करू नको. बॅगा वगैरे भरले.
नाही, आम्ही बाबा बाबा म्हणताव. बाबा बाबा बाबा. आत्या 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 आत्या.
हा?
एक पोत राहिलं इथं.
भांडणं करू नका म्हणते आई.
ऐ, उचलू.
आ. शाबास.
हा, आपला आपण.
डोकं टेकाव पायावर.
चला, आली गाडी. हा,
आली, चल रे बाळा, गाडी आली.
चला, ते एक पिशवी घे.
चप्पल घाल श्री.
आई त्याला येऊ का? कधी येता तुम्ही? तुम्ही त्यांना सांगा आई, नाही त्यांना भांडणं होते. एक एक गोष्ट दहा दहा वेळा सांगते मी तरी ते ऐकत नाही.
एक काम कर, अं, तू इथं राहा, म, पास येऊन आता
तर चालतंय, श्रीला घेऊन जाऊ, बाळाला घेऊन जाऊ.
जातो, राहतो इथं.
चालतंय मग द्या माझी बॅग महागारी.
आले का निमताना, हा एका निमताना आलो काय का होणार.
आता दिवाळीला दिवाळीला
हा हा नाही जाते
जाते तर
हम्म.
पाया पडते.
नाही बाहेर राहू दे.
<laughs>
चप्पल काढ.
इथं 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 दोन
चांगल्या मार्काने पास व्हा,
हा
राहू दे बाळ माझ्या, नको नको, असं
चांगलं शिका.
पडते.
असं असं असं.
मोठी झाली आता, तुझ्या एवढी झाली ती.
होय बघा बघत बघत बाळ लग्नात तर ही पोटात होती.
बघत बघत.
बाळ कोण आणि कुंकू लावू द्या नाही का.
आलं बघ, आलं बघ, आलं बघ,
लयच अवघड आहे बाबा आईचं.
लय अवघड आहे.
आलं आलं बघ,
प्राचीवती
चल, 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 चल.
आलं बघ, आलं बघ, आलं बघ.
देख किसी द्या आजोबांना एक गोड गोड पाद्या.
ये
चला चला, उशीर व्हायला लागला आता.
महादेव
ये
तिथं उतरून ही बॅगा घेतल्या भाऊ सगळ्या.
ये. नाही नाही
हा,
आता बाबा
नाही आता नाही.
हा.
तिथं तिला भुई भुई गेला भुई.
हा. अरे आलं बघ, आलं.
हम्म.
हा.
हा, हा,
होय.
हा. काकाला बाय कर बाळा.
हळू चला, हळू.
हम्म.
बाय.
पा द्या पा आजोबांना पा द्या.
बाय. हा.
आजी
हो
बाय करा आजी आजोबाला, दीदीला.
हो हो.
बाय, इकडे इकडे बाय.
कुठं आहे दिदू तुझी? कुठं आहे दिदू?
नाही, ध्यान मध्ये आहे. ध्यान आहे ते.
अरे आली की
चालले.
बड्डेला तर सग सगळ्याच्या सगळ्याच्या हातात आली ग माय.
सगळ्याकडे आली.
हा, चांगलं आहे.
होय
चांगलं आहे.
हम्म.
प्राचू, छान अभ्यास करा, त्रास देऊ नका बर का.
हा, हे अभ्यास करा ग.
चला, कधी येतेस आता तू?
उन्हाळ्याच्या सुट्ट्या.
येतेस खरं खरं.
आणि तिला ते आणायचं सुट्ट्याला उन्हा. घे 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 हळू.
तुला यायचंय बाबू? तिकडे बघा तुमच्या अंकल, अंकलला बाय करा.
हळू बघा.
लागल लागल तो.
हा, बाय.
अरे बाबा,
अरे बाय.
मस्त हॉटेलवर बसायचं.
काय म्हणले? काय म्हणले भाऊ?
तिला कसं काय केलं ओळख.
मध्ये अँगल आहे.
चला जाऊ, उशीर व्हायला लागलाय.
बाय
बाय.
श्री ही एक शिक्याची आहे ती दोन्ही.
हा हा. श्री लवकर जाऊन बसलास रे.
येऊ जरा
आई गेले का?
दवाखान्यात चक्कर मार मग. हो रामभया, चक्कर मार दवाखान्यात, काय म्हणतोय बघ.
bye
या लवकर या, काच खाली न्या जरा.
बाय. अरे रे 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 रे,
लय हात पाय पळायला बा.
पोरी दोन दोन मिनिटाला घेऊन जायच्या.
अं, किती बी नका म्हणा की.
हो, किती बी रडायला लागली तर घेऊन जायचं.
बाय करायली वे अंकलला बाय बाय करायली.
bye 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 कर.
बा
ईशा
ये वापस.
झालं आता किती एकटं वाटतंय बघा आता. पिलू कसं आहे ग आता?
तर पिलीला सांभाळायचं अवघड आहे एवढ्या गोंधळातून आता.
हो,
तिला लय चिटक्याला तोंड दिली बघ
श्रीचं काय, श्री शाळेला जात.
सॅक वगैरे आणली ना?
तिनं.
हे सगळे ते स्टॉपच झालाय मोठा आहे का नाही इकडे हे झाल्यापासून, गाड्या इकडून जात असल्यापासून. चला पोहोचलोय आम्ही आता तुळजापूर मोडला औशामध्ये आणि इथून आपली ट्रॅव्हल्स येणार आहे. आता एक दहा मिनिटं आम्हाला वेळ आहे. बसतो का मध्ये थोडा वेळ? हळूच हळूच.
आत्ता आम्ही निघालेलो आहोत कोल्हापूरला जाण्यासाठी. इकडे श्री बसलाय, दिसत असेल तुम्हाला. इकडे हे आहेत या बाजूला इथे, आणि पिल्लू इथे आहे. खरं तर ती खूप छान झोपली आहे. आणि आम्ही औसा मोडला येऊन जवळपास म्हणजे बघा ना अकराच्या सुमारास साडे दहालाच घरातून निघालो होतो. आणि बराच वेळ म्हणजे अगदी इतकी वाट बघितली, पण फायनली म्हणजे पावणे बाराच्या सुमारास गाडी आली. आता बारा वाजतायत, बाराला निघालोय आम्ही. म्हणजे उद्याचा दिवसच उजडायला एक दोन मिनिट कमी आहेत म्हणायला हरकत नाही. आता उद्या जाऊन आणखी श्रीला शाळेत पाठवायचं आहे, तर या सगळ्या गोष्टी असणार आहेत. सो चला तुम्ही सुद्धा सोबत राहा असेच आमच्यासोबत या प्रवासामध्ये. आणि तात्पुरतं आता माहीत नाही परत कधी येणार आहोत. अर्थात कुठल्या तरी सणानिमित्त किंवा स्त्रीला सुट्ट्या झाल्या की असंच होईल येणं. सो खूप वाईट वाटतं गावाकडून निघताना, का कोणास ठाऊक असं वेगळंच फिलिंग असतं ते. आता डिरेक्टली कोल्हापूरमध्ये गेल्यावर भेटू सकाळी.
इकडे बघत आहे.
Back to routine. कोल्हापुरात आला तुम्ही.
आला पहिल्या ठिकाणाला बाळा.
हम्म.
माणसं नाही ती बघ इथं सगळं आहे.
सगळ्यात अगोदर आमची शांभवी उठून बसली. सगळ्यांना अशी गुड मॉर्निंग करते. आता खूप आला, चला निघू.
हम्म. हम्म.
यावेळी कोल्हापूरमध्ये येऊन पोहोचताना एक वेगळाच मनात आनंद होता की कधी नव्हे ते सगळेजण बाय बाय करायला म्हणजे आम्हाला सोडवण्यासाठी आले होते. अगदी रामभैयासुद्धा. तुम्ही या अगोदरचे ब्लॉग पाहिले असतील तर त्यात नोटीसही केलं असेल, ते खूप कमी सहभागी होतात अशा फंक्शनमध्ये वगैरे, पण यावेळी त्यांनी सहभाग घेतला आणि बाय करायला पण आले.
कसं वाटतं घरी आल्यास?
Back to home.
Back to home, back to routine. या आ, आलं रे बाबा बाळा, आणखी परत कोल्हापूरला आलं.
कुणीच नाही आमच्यासोबत खेळायला.
चल आता या नोटवर हा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत, कारण आता स्त्रीला शाळेत पाठवायचं, खूप गडबड घाई असणार आहे, त्यामुळे मावशींना पण बोलवलं तर बघू त्या आल्या तर ठीक, नाही तर आपल्याला लागावं लागणार आहे routine ला.
हो.
सो यानंतरचे vlogs तुम्हाला खूप आवडतील सर, त्यामुळे सबस्क्राईब करा. चला भेटू लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.
बाय बाय कर ग तू, बाय कर.
बाय बाय कर.